हो दादा, काय किंमत आहे जोडीची? किंमत किती?
त्यांचे 1.10.
एकदा सांगायची आहे का?
हा.
दाताला कशी आहे जोड?
सहा सहा दात.
सहा सहा दात आहे का?
हा.
कुठल्या तुम्ही?
शिंदाड.
किती जोडे आणले?
सहा बैल आणले.
हे सहा बैल आहे का आपल्याकडं? नेहमी असता का बैल आपल्याकडं?
काय?
गॅरंटी राहते कामाची? बरोबर. काय नाव बोलले तुमचं?
शंकर पांडुरंग पाटील.
नंबर आहे तुमच्याकडं?
9021711712.
त्या जोडींची काय किंमत वगैरे आहे?
हे यांचे 95 सांग.
हे मधलीचे 95 सांगायला. दाताला कशी ती जोड?
सहा सहा आहे ते.
ते पण सहा सहा दाते. आणि ही गावरानी आपली का?
त्यांचे 61.
यांची 61 सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. ही जोड कशी दाताला?
करदा ते.
करतात आपल्याकडून गॅरंटी राहते सर्व?
गॅरंटी.
बरं, तर बघा मित्रांनो, या जोडीची 61,000 रुपये सांगायची किंमत आहे गावरांमध्ये. व्यवहारात कमी जास्त होईल, कामाची गॅरंटी राहते. जोड पण किंमत असते मित्रांनो. आता हे गावरांमध्ये तर त्या तशी किंमत वगैरे आहे. ते थोडे नवे तर त्यांची किंमत वेगळी आहे. हे बघा, बाजार वगैरे एकदम फुल भरलेला आहे मित्रांनो. नेहमी बाजारामध्ये जोड्या वगैरे येत असतात. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे. बघा, गर्दी बघा बाजारामध्ये तुम्ही. नेहमी असाच बाजार भरतो. आता कसं आहे, सीझन असल्या कारणाने मित्रांनो जबरदस्त गर्दी आहे बाजारामध्ये. बरं, ऑफ सीझनमध्ये सुद्धा इथं बैल चांगले आलेले असतात. भैया, अपने क्या जोड़ दोनों क्या कीमत है भैया इनकी?
इनके 75.
इनके 75. दांत में कैसी जोड़ी?
दांत में करदात है.
करता थे, गारंटी काम की?
गारंटी सब बात है.
और इनके भैया?
71.
इनकी 71 बोलने की. ये दांत में कैसे है?
छे छे दात है.
छह दांत, इनकी भी गॅरंटी रहेगी. तर बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे. कुठले भाऊ तुम्ही?
इतना जो वर केली.
वरखेडीची आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं? बोला.
9975954098.
नेहमी बैल राहता का आपल्याकडं?
हो.
आणि कामाची गॅरंटी राहते, मार्के पैशाचे मालक. बरं, तर बघा मित्रांनो, जोडींची किंमत वगैरे सांगितलेली, कामाची गॅरंटी राहते, मार्के पैशाचे मालक असतात आणि कमी जास्त व्यवहारमध्ये होणार आहे.
कमी जास्त होऊन जायला.
बघा, इकडे पुढे एक जोडी, हिची पण तुम्हाला किंमत सांगतो आपण. हे बघा, छोटी जोडी. हो भैया, काय किंमत वगैरे आहे जोडीची?
त्यांचे 65,000.
65. तर बघा मित्रांनो, 65,000 जोडची सांगायची किंमत वगैरे. दाताला किती हो?
6-6 दे.
सहा सहा दाती. तर बघा मित्रांनो, सहा सहा दाती जोडी. चालू आहे हो कामाला?
पूर्ण कामाला.
पूर्ण कामाला चालू आहे. तर बघा मित्रांनो, पूर्ण कामाला चालू आहे जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
अरे पैसे गॅरंटी राहील.
मार्के पैशाची गॅरंटी राहील. किती जोडी आज आपल्याकडं?
8 बैल आहे.
हे दोन, अजून कुठले?
हे दोन आहे, हे दोन आहे.
यांचे किती, त्यांचे किती सांगायला?
त्यांचे 55,000.
याचे 55. दाताला पूर्ण आहे का ते?
कर्जा दहा पूर्ण.
बरोबर. आणि या जोडीचे?
यांची 51 सांगायला आहे. बरोबर. चार चार नेहमी जोड्या राहते आपल्याकडं. नंबर बोला तुमचा.
7387804456.
कुठले तुम्ही?
कुराड.
कुराडचे. नाव तुमचं?
दीपक पाटील.
दीपक पाटील. चालेल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला त्यांच्या जोड्या दाखवलेल्या आहे. जर कोणाला जोडी खरेदी करायची असेल तर नक्कीच संपर्क करा. आता बघा मित्रांनो, आता कसं आहे, प्रत्येक शेतकरी काही मोठी जोडी खरेदी करत नाही, छोट्या जोड्या पण असतात बाजारामध्ये. भाऊ, काय किंमत वगैरे आहे? किंमत काय ती आहे? किंमत सांगा फक्त, तुमचा चेहरा नाही किती नाही आपल्याला सांगणार नाही. तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत 60,000 रुपये आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये आलेल्या असतात. आता मित्रांनो, तुम्ही कुठल्याही बाजारामध्ये जा, 80 ते 90% बाजारामध्ये व्यापाऱ्यांच्या जोड्या जास्त राहतात. आता असा टाइम आहे, आता शेतकरी जोड्या खरेदी करताय. हो काका, काय किंमत आहे जोडीची? 90 सांगायला आहे का? तर बघा मित्रांनो, 90,000 रुपये सांगायची. दादाला किती? साधा गॅरंटी कामाची. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी ना. कुठले काका तुम्ही? पहाडचे आहे का? नंबर बोला बरं तुमचा.
8 5 89 99 70 31 88.
नंबर शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? बरोबर. तर बघा मित्रांनो, शेतकरी जोड आहे. जर कोणाला खरेदी करायचं संपर्क करा. आता बघा, या जोडीचा व्यवहार झालेला आहे. का हो, झाला का सौदा? किती दिले हो?
71 ले.
71ला दिले का? बरोबर. तर बघा मित्रांनो, ती जी जोड गेली पुढं, तिचा 71,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. ती चालली. हे बघा, भरपूर जोड्या आहे बाजारामध्ये. किती किंमत आहे?
म्हणजे 95.
95 सांगायला आहे का? तर बघा मित्रांनो, 95,000 रुपये जोडीची किंमत वगैरे आहे. व्यवहारात कमी जास्त होत असतं. कुठले आहे तुम्ही?
कुराड.
नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
92 84 60 98 12.
किती जोडे आणले आज?
चार जोड्या द्या.
हे पण मागचे पण आपले का? कशी जोडी तिकडची का इकडची?
हे सिंगल आहे.
सिंगल सिंगल आहे का?
जोडी आता दिली.
एक दिली का? हे सिंगलचे किती सांगायला?
हे ते सांगायचे 45.
सांगायचे आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, सिंगल सिंगल बैलांचे 45-45 हजार रुपये सांगायचे किमती आहेत. तर बैल बघा, आता बैलांचे रेट वाढलेले आणि तुम्हाला कुठली जोड आता स्वस्तामध्ये मिळणार नाही. गेला तो स्वस्ताचा टाइम, आता तर 1-1.5 महिन्यात तुम्हाला मिळणारच नाही. तर बघा, मोठी जोडी आहे, हिची तुम्हाला किंमत विचारून सांगतो आपण. दादा, काय किंमत आहे जोडीची?
145 भाऊ.
1.45 सांगायला आहे का? करदाती काही?
हा.
करदाती का?
कर्ज ते 6-7.
सहा सहा दाती का? तर बघा मित्रांनो, फक्त सहा सहा दाती जोड बघा तुम्ही, मोठ्या मापाची हायटेड जोड आहे.
गॅरंटी नाही म्हणून देतोय. गॅरंटी
बसले बसले मारक्या मुरक्या, तुम्ही जळगाव येता का?
येतो आम्ही बस मावला.
हे पाय, आता घेऊन जायचा भाडा माझं राहील, बरोबर? पावसाळ्याचा भाडा तुझं राहील, चाळीसगावपर्यंत सोडून देतो.
तर बघा मित्रांनो, जोडी वगैरे बघू शकता तुम्ही. या जोडीचा व्यवहार चालू आहे. इकडं पण काही जोड्या आहे, त्या जोड्या पण आपण तुम्हाला पुढे दाखवतो. या बाजारामध्ये मित्रांनो भरपूर जोड्या आलेल्या असतात. आता या बाजारामध्ये माळवी, गावरान, शेरी, काही नागुरी जातीचे, खिल्लार जातीचे, सर्व जातीचे या बाजारामध्ये जोड्या आलेल्या असतात. आता पुढं पण काही जोडे आहे, त्या पण तुम्हाला दाखवतो. आता बघू शकता इकडं पण भरपूर जोड्या अजून. एवढ्या काही बाजारामध्ये सर्व तुम्हाला जोड्या आपण दाखवू शकत नाही, त्यामुळे आपण तुम्हाला इथं मोजक्या जोड्यांची किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. हे बघा बाजार बघा तुम्ही. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता काय सर्व इथं व्यापाऱ्यांच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवता येणार नाही. हे बघा, तर बघा मित्रांनो, व्यापारी त्यांच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. भाऊ, किती जोडी आपल्याकडं?
आठा बैल आहे.
8-10 बैल का? काय किंमत वगैरे या जोडीची?
यांचे 81 सांगितले.
81 सांगायला. दाताला कशी जोड? हे बघा मित्रांनो, 81 सांगायला. हे बघा, बघू शकता जोड वगैरे तुम्ही. गॅरंटी राहते का भाऊ आपल्याकडून?
मुंबई.
हाकलून पैसे असतात आपल्याकडून. बरोबर. तिचे किती सांगताय?
यांचे का त्यांचे 81.
यांचे पण 81 सांगायला आहे. 71 द्यायची. कुठली खरेदी राहते आपली?
ते त्यात होता.
किती आहे? तळोदाकडची राहते का? ते पुढची आहे का पलीकडची? तर बघा मित्रांनो, त्याच्याकडे 8-10 बैल आहे. यांचे किती भाऊ सांगायला?
त्यांचे 71 61 लागायचे.
ते 71 सांगायला, 61 द्यायचे आहे का? बरोबर. काय नाव भाऊ आपलं?
भूषण आणि चौधरी.
नंबर बोला तुमचा.
9860892030.
नेहमी जोड्या राहते आपल्याकडं, गॅरंटी राहते.
नेहमी संपूर्ण गॅरंटी.
मार्क्या पैशाचे मालक, घरून आकलून पैसे.
वरून पैसे.
तर बघा मित्रांनो, आकलून पैसे असतात त्यांच्याकडून.
मा खाले.
आता बघा, यांच्या ज्या जोड्या आहेत त्या तळोदा खेत्याकडची खरेदी राहते. हा गोरा असं आहे का? तर बघा मित्रांनो, हे सर्व बैल त्यांची 8-10 बैल आहे. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल नक्की संपर्क करा.